छत्रपती शिवाजी महाराजांची मोडी लिपितील दुर्मिळ पत्र ही पुण्यातील भारतीय इतिहास संशोधक मंडळ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी पंचवीस लाख मोडी लिपितील दुर्मिळ तसेच पार्शियन कागदपत्रे आहेत. सात जुलै एकोणीसशे दहा या दिवशी इतिहासाचार्य बी का राजवाडे यांनी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. शास्त्रोक्त पद्धतीनं मराठ्यांचा इतिहास जगासमोर यावा या ध्येयानं या मंडळाची स्थापना करण्यात आली. शेकडो इतिहास संशोधकांनी देशभर प्रवास करून अनेक ऐतिहासिक घराणे, वतनदार यांच्या संस्थानांना, घरांना भेटी देऊन त्यांच्याजवळील ऐतिहासिक कागदपत्र या ठिकाणी जमा केली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शहाजीराजे यांच्यासह सर्व छत्रपतींची मोडी लिपीतील मूळ पत्र या ठिकाणी आहेत. सर्वाधिक पत्र ही छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी आहेत. दुर्मिळ अशी मुघल बादशाह यांची फरमानं, ताम्रपट, नाणी, शस्त्रे याचबरोबर तब्बल बेचाळीस हजार हातांनी लिहिलेल्या पोथ्या, ऐतिहासिक व्यक्तींची चित्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी असलेल्या ग्रंथालयात बावन्न हजार इतिहासावरील पुस्तकं आहेत. तसंच वेगवेगळ्या भाषेतील दुर्मिळ ग्रंथ देखील आहेत.
मंडळामध्ये अशी असंख्य पत्र आहेत जी महाराजांची, शिवाजी महाराजांची ओरिजिनल पत्र आहेत आणि ती मंडळाकडे सेव्ह आहेत. त्याच्याच आता रेप्लिका बनवून आम्ही लोकांसाठी किंवा अभ्यासकांसाठी अभ्यासण्यासाठी सुद्धा ठेवलेल्या आहेत. किंवा आमच्याकडे जी मिनिएचर पेंटिंग्स आहेत त्यामध्ये सुद्धा बरीचशी सरदार मंडळींची पेंटिंग्स मिळतील तुम्हाला, किंवा पिलाजीराव जाधवराव, सटवाजीराव जाधवराव यासारख्या सरदारांची पेंटिंग्स मिळतील. ही पेंटिंग सुद्धा मंडळाचीच आहेत, आपण त्याला मंडळाची असेट्स म्हणू शकतो. आणि त्या पेंटिंगच्या रेप्लिका सुद्धा अभ्यासासाठी आम्ही आत्ता प्रदर्शन काळामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शिवाय संग्रहालयामध्ये मंडळाच्या एक फारसी किंवा फारसी फरमानं आहेत, महाराजांच्या काळातली आहेत, फारसी फरमानं आहेत. त्यानंतर ती भाषा कशी बदलत गेली, पहिली फारसी होती, त्यानंतर ती मोडीमध्ये कन्वर्ट झाली, त्यानंतर मराठीमध्ये आली, अशा स्वरूपाची पत्र मंडळामध्ये लावलेली आहे. तिथे बहलोल खानांच्या हाताचा पंजा, त्याचं ओरिजिनल पंजाचा शिक्का असलेलं पत्र सुद्धा संग्रहालयामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. शिवाजी महाराजांची एक प्रतिमा पाहायला मिळेल तिथे. असंख्य नाण्यांचा संग्रह आहे, त्याच्यामध्ये शिवकालीन आहेत, पेशवेकालीन आहेत, शिवपूर्व काळातली आहेत. जेवढा संग्रह करता येईल पूर्वीपासून तेवढा केलेला आहे. ताम्रपट आहेत, बऱ्याच मोठ्या संख्येने ताम्रपट आहेत. त्याची आपल्याकडे आता सूची तयार नाहीये, पण ते सूची तयार करण्याचं काम सुरू आहे. थोड्याच कालावधीत तुम्हाला ती सूची पण मिळेल. ताम्रपट कुठल्या काळातला आहे, त्याच्यावरती काय वर्णन आहे, त्याचा मजकूर काय आहे, हे सगळं तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. पण ती सूची तयार व्हायला थोडासा वेळ लागेल.
छत्रपती शिवाजी महाराजांना भेटलेल्या व्यक्तीनं लिहिलेल्या ग्रंथात शिवरायांचं वर्णन केलं गेलंय.
सोळाशे शहाऐंशी मध्ये तो ग्रंथ इंग्लंडमध्ये प्रसिद्ध झाला आणि त्या ग्रंथाची अस्सल प्रत देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मासाहेब जिजाऊंचं अत्यंत दुर्मिळ असं आजपर्यंत सापडलेलं एकमेव पत्र देखील या ठिकाणी आहे, ज्यावर त्यांचा शिक्का देखील आहे. इतिहासाची साक्ष देणारी अनेक कागदपत्र या ठिकाणी आहेत. जर तुम्ही पुण्यात आलात तर या ठिकाणी तुम्ही आवर्जून भेट देऊन हा सगळा इतिहास तुमच्या डोळ्यानं पाहू शकता. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.